हॅलो, नमस्कार, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वप्रथम सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. तर शुक्रवारला सकाळी हरतालिका पूजा असल्यामुळे हरतालिकेची पूजा केली. त्यानंतर गणपती आम्ही बुक करायला गेलो, कारण एटापल्लीला 2च दिवस गणपती विक्री करायला येतात, त्यामुळे शुक्रवारलाच आम्ही गणपती बुक करून ठेवला. आणि श्रावण महिन्यात मी वैभवलक्ष्मीचे व्रत सुरू करते, पण यावेळेस गावाला गेल्या असल्यामुळे ते काही पॉसिबल झालं नाही, म्हणून या शुक्रवारपासून ते करण्याचं ठरवलं. तर इथे वैभवलक्ष्मीची पूजा इथे मांडून ठेवली. संध्याकाळच्या वेळी ही पूजा मांडावी लागते उत्तरेकडे तोंड करून. आणि अशा प्रकारे साधीच पूजा मांडणी राहते आणि पुस्तक राहतात, त्यामध्ये देवींचे दर्शन करून मंत्र म्हणावं लागते आणि जी कथा आहे ती कथा संपूर्ण पूर्ण वाचून घ्यायची. त्यानंतर आरती ओवाळायची. आरती ओवाळून झाल्यानंतर जो काही आपण गोड प्रसाद केला असेल किंवा साखर जरी असेल घरात तो दिला प्रसाद करता तरी चालेल, असं या पूजेचं आहे. आणि मनापासून व्रत केले वैभवलक्ष्मीचे तर त्याचं फळ नक्कीच मिळते. मला तरी तीनदा मी केला आहे, तर मी जे मनात इच्छा धरून देवीकडे जे काही मागितलं होतं ते मला मिळालेलं आहे. दरवर्षी मी हा व्रत करते आणि 11 शुक्रवाराचा संकल्प करते. 11 शुक्रवार हा व्रत करणार म्हणून 21 किंवा 11 शुक्रवार हे व्रत करावं लागतं, त्यापैकी मी 11च करते. त्यानंतर मला करायचं होतं गणपती डेकोरेशन. तर नागपूरला गेली होती मी, तर तेव्हा जास्त नाही, थोडंसं बजेट माझं यावेळेस कमी असल्यामुळे हार्डली 500 ते 600 रुपयापर्यंतच डेकोरेशनचं सामान घेतलं आणि रात्री डेकोरेशन केलं. तर शुक्रवारलाच केलं रात्री, कारण श्रीश तर एवढा मस्ती करते की त्याला म्हणजे इकडची वस्तू तिकडं करायला फार आवडते. आताही गणपती आम्ही मांडलेला आहे, तर त्या आरतीचा ताटसुद्धा तो रोज तसाच करून ठेवतो.
त्यानंतर बाप्पांसाठी मी इथे रात्री मोतीचूरचे लड्डू करायसाठी घेतले. तर छान अशी बारीक बुंदी काढून घेतली, त्यात फूड कलर ॲड केलं होतं आणि अशा प्रकारे मोतीचूरचे लड्डू बनवले होते. तर थोडेसे सक्सेस झाले 80%पर्यंत. तर हा टेबल इथे मी आणला आहे आणि इथे डेकोरेशन करणार आहे गणपतीचं. बघू आता कशा प्रकारे होतं ते. आता रात्रीचे वाजले आहे, किती वाजले? 10:45. आणि आता करते मी डेकोरेशन गणपतीचं, कारण उद्या बसणार आहे गणपती आणि उद्याच्या उद्या करते म्हटलं तर कसं खूप घाई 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 होते त्याच्यामुळे. आणि आता केले आहे उद्यासाठी लड्डू, जे गणपतीसाठी पाहिजे आहे ते लड्डू केले, मोतीचूरचे लड्डू आणि बुंदीचे लड्डू केले आहे. आणि आता करते डेकोरेशन. आणि ते श्रीश काय करताय तू? श्रीश, तर यावेळेस सिम्पलच डेकोरेशन करणार आहे, तर मी जास्त काही सामान आणलं नाही. आता नागपूरला गेले होती तेव्हा फक्त मी हे 2 पॅकेट आणले आहे. लास्ट टाईमलासुद्धा याच कलरचे मी यूज केले होते आणि आता हे न्यू आणली. त्याच्यानंतर ही 10 पीस आहे याच्यामध्ये आणि फक्त मनी आणि बाकीचं सामान तर ते माझ्याकडे आहे, जसं घंटी वगैरे जुनीच आहे आणि 2-4 वेलसुद्धा आहे, त्या जुन्याच आहे. तर त्या यूज करून बघू कशा प्रकारे डेकोरेशन होते. आणि यावेळेस हा कापड आणला आहे, याचं म्हणजे ॲक्च्युली ही साडी आहे, या पॅटर्नमध्ये याला बनवू शकतो आपण किंवा साडी बनवू शकतो किंवा ड्रेस बनवू शकतो या पॅटर्नमध्ये ही. तर या साडीचा यूज करून बघूयात आता की कसं डेकोरेशन होते तर आपलं. लास्ट टाईम जेव्हा डेकोरेशन केले होतं तर ते शॉर्टकटमध्येच केलं होतं. कसं एकटी राहायची मी गडचिरोलीला आणि श्रीश होता फक्त, श्रीशचे पप्पा तर दुसरीकडे राहायचे. त्यामुळे हे जे बॅकग्राऊंडला पडदे दिसत आहे याच्यावरच मी वेली वगैरे लटकवून ठेवल्या होत्या. फुलांच्या ज्या माळा आहेत, प्लास्टिकच्या फुलांच्या माळा, त्याच लटकवून त्याला थोडीशी लाईटिंग लावून केलं होतं. पण खूप सुंदर असा गणपतीचा डेकोरेशन, म्हणजे साधं सिम्पल आणि खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होता. इथे साईडला मी ती फोटो अटॅच केली आहे. मी अगोदर तार लावलं आहे, जे पडद्याचा रॉड आहे त्यालाच पकडून तार लावलं होतं. आणि ही एक साडी होती माझ्याकडे जी यूज केलेली नव्हती, अशीच मला आवडली होती म्हणून घेतली होती. तर तिला इथे या फॉर्ममध्ये ठेवलं, थोडंसं पडद्यासारखं काय म्हणता येईल त्याला, एनिवे अशा प्रकारे ठेवला आहे आणि स्टिचेस करून घेतले. त्यानंतर या माळा आणल्या होत्या फुलांच्या, त्या इथे लावायच्या होत्या. हे लावून झाले आहे. त्यानंतर आता मी हे जे आहे पानांची वेल, ही सुद्धा इथे आता अटॅच करणार आहे, तर छान दिसेल. जवळजवळ 3 वाजता डेकोरेशन हा कंप्लीट झाला. फक्त इथं आता घंट्या लावायच्या होत्या, त्या आम्ही नेक्स्ट डेला लावल्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.